नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठीमध्ये भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
Shaile shaile na manikyam मौक्तिकं न गजे गजे साधवो न हि सर्वत्र चन्दनं न वने वने. संस्कृते अर्थः. एकैकस्मिन् पर्वते माणिक्यं न प्राप्यते. एकैकस्य गजस्य च ललाटे मौक्तिकं न वर्तते. तथैव साधुजनाः जगति सर्वत्र न दृश्यन्ते, यथा एकैकस्मिन् वने चन्दनं न प्राप्यते. भावार्थ, प्रत्येक पर्वतात रत्न सापडत नाही आणि प्रत्येक हत्तीच्या डोक्यावर मोती नसतो. ज्याप्रमाणे चंदन प्रत्येक जंगलात आढळत नाही, त्याचप्रमाणे सज्जन लोक सर्वत्र आढळत नाहीत. Meaning in English. Gems are not found in every mountain and a jewel is not found on every elephant's forehead. Similarly, pious people are not found everywhere in the world, just like how sandalwood is not found in every forest.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.